तू. हो.
या.
हा हा.
काहीच बोलू नका अनिल भाऊ. या गाय आहे ना, आता मी घेतल्या म्हणून असा विषय तुम्ही आधारा मारा. 3 लाखचा ताप जाऊन द्या, मारा दोन्हीला मारा एक.
धन्यवाद.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी anwarbhai आपलं saibabadairyfarm या चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडून राजेगाव येथून प्रगतशील शेतकरी नानासाहेब डमे साहेब, डॉक्टर साहेब, तुमचा एकदा परिचय सांगा.
नमस्कार, मी अरुण शहाजी गुनोरे, मी पशुवैद्यकीय डॉक्टर आहे. मी राहणार राजेगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथून आलेलो आहे.
तर आपण आज डॉक्टर साहेबांच्या मार्फत डमे साहेबांना ह्या 2 गाया दिल्या. शेतकरी मित्रांनो, 3 लाख रुपयाच्या गाया दिल्या. या गायांचं बॉडी स्ट्रक्चर आणि हाईट तुम्ही बघू शकता. या गायीची हाईट कमीत कमी 5.5 फुटाच्या आसपास आहे आणि तिची रुंदी आणि लांबी बघू शकता 165 सेंटीमीटर आणि 57 ते 58 सेंटीमीटर तिची रुंदी आहे मित्रांनो. आणि ह्या गायांची दूध देण्याची क्षमता 20+ 25+ या क्षमताच्या गाया आहे. तर ज्या शेतकरी मित्रांना माझ्याकडून गाय खरेदी करायची आहे तर त्या शेतकरी मित्रांनी तुम्ही मला येऊन भेटणे, तसेच माझा मोबाईल नंबर पण मी तुम्हाला सांगतो. माझा मोबाईल नंबर आहे 9881450147. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला परत एकदा नंबर सांगतो, 9881450147. नंबर नोट करून घ्या आणि anwarbhaiबद्दल डॉक्टरांकडून जाणून घेऊन या. डॉक्टर साहेब, मी जर हा व्यवहार केला तर हा व्यवहार पारदर्शक होता का नाही?
पारदर्शक. पूर्ण.
कसा व्यवहार केला? तुम्हाला माझा व्यवहार आवडला का नाही?
हो हो, खूप आवडला व्यवहार. anwarbhaiंनी आमच्या समोर सर्व असा व्यापारी पद्धतीने न व्यवहार करता पारदर्शक व्यवहार करून आम्हाला या 2 गायी चांगल्या पद्धतीने मिळवून दिलेले आहेत.
तरी पण तुमचं एक मत माझ्याबद्दल आणि तुम्ही शेतकऱ्यांना मांडा.
मी सर्वांना विनंती करीन की anwarbhai यांच्याकडून 100% तुम्ही गायी घ्या. ते कुठल्याही प्रकारची फसवणूक करत नाहीत. ते तुम्हाला सरळ मार्गाने आणि मोकळ्या मनाने तुम्हाला गायी घेऊन देतात.
तर शेतकरी मित्रांनो, आपण कोणत्याही शेतकऱ्यांची फसवणूक, धोकाधडी, जालसाबाजी या गोष्टी करत नाही. आणि तुम्ही महाराष्ट्रातून कुठून पण आले तरी पण तुम्हाला माझं सहकार्य संपूर्णपणे असेल. तुमची कोणत्याही प्रकारची फसवणूक होणार नाही, हे anwarbhaiचं शबूत आहे तुम्हाला. तर तुम्ही शेतकरी मित्रांनो डोळे झाकून बिनधास्तपणे तुम्ही माझ्याकडे येऊ शकता. आपल्याकडे तुम्ही प्रकारची अडचण येऊन देणार नाही. इथपर्यंत आपलं सहकार्य आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि तुम्ही कंटिन्यू माझ्या चॅनल बघत जा, स्किप करू नका. तर डमे साहेब, तुमचं मनापासून धन्यवाद आणि तुमचं एकदम धन्यवाद करतो.
धन्यवाद.